महिना मोठ्या भाग्याचा, इच्छापूर्तीसह लाभाचा. कर्करास हा महिना तुमचाच आहे. एक पाऊल पुढे टाका, एक नवीन विचार उचला. ओठांवर थोडंसं हसू सतत ठेवा. तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण लागणार आहे. तुम्ही केवळ दिशा बदला. कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना थोडा वेगळा प्रवास घेऊन आलेला आहे, थोडा रोमांचक आणि प्रेरणादायी सुद्धा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी सुरुवातीला सांगितलं की कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना वेगळा असणार आहे. लोकांवर छाप पाडण्याची ताकद तुमच्यात आहे. या महिन्यात ती अजून वृद्धिंगत होईल. तुमच्या राशीत ग्रहांचे सेनापती मंगळदेव आलेले आहे. ते तुमचे पंचमेश अर्थात इष्टदेवांचे स्वामी देखील आहे. त्यांचा एक प्रबळ प्रभाव तुमच्या जनमानसावर पडू शकतो. विशेष बाब म्हणजे या काळात तुमच्या भाग्यस्थानामध्ये अनेक ग्रह विराजमान आहेत, त्याचा देखील शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होईल. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला प्रगल्भ, समृद्ध, मजबूत करणारा राहील, म्हणून या काळाचा संपूर्ण सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक हे सदैव पैसा खूप नको पण प्रेमळपणा हवा या भावनेत असतात. तरीसुद्धा जीवनात योग्य वेळी पैसा लागतोच आणि अयोग्य खर्च पैसा कमी देखील करतो. त्यामुळे अयोग्य खर्चावर नियंत्रण ठेवा, आपली वाणी गोड करा. म्हणजे ए टी एम न वापरता देखील तुमचे संबंध मजबूत राहतील. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो. धनसंचय वाढण्याचा महिना हा आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती, मातृसौख्य या सर्व दृष्टीने विचार केला असता घरामध्ये आनंद असेल, प्रेम असेल तर आईचे आशीर्वाद आपसूक मिळतात. आईचे आशीर्वाद मिळाले की चंद्र प्रबळ होतो. या महिन्यात वास्तू आणि वाहनाचे उत्तम योग आहेत. उच्चीचे असलेल्या रविदेवांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर आहे. तसंच महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून गुरुदेवांची दृष्टी देखील तुमच्या चतुर्थ स्थानावर असणार आहे. अर्थात वास्तू वाहनाचे उत्तम योग आहे. मात्र वाहन चालवताना नियमांचं पालन करा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कारण शनिदेव हे न्यायाधीश आहेत. तुम्ही नियम मोडला तर शनिदेव मागे लागतात किंवा वाहतूक पोलीस तुमच्या मागे लागतात. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या.
शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी महिना सकारात्मक म्हणता येईल. तुमच्या आयुष्यात नवीन मित्रमैत्रिणी येऊ शकतात, मात्र प्रेमाची गाडी तुम्ही थोडी हळू चालवायला हवी. हा सं प्रश्न संपूर्ण आयुष्याचा असतो, म्हणून कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा. सोबत या काळात तुमच्यासाठी व्यायाम आणि बजेट या दोन गोष्टी देखील महत्त्वाच्या असतील, कारण आयुष्यात प्रत्येक गोष्टीला बजेट लागत असतो. याशिवाय या काळात कर्क जातकांनी आपल्या मुलांकडे देखील लक्ष द्यायला हवं. ते लहान आहेत, त्यांना बालपण आहे, म्हणून त्यांना बालपणाचा आनंद घेऊ द्या. तुमची संतती मोठी झाली की ती कर्तबगार नक्कीच होईल, मात्र आजचं त्यांचं बालपण हे अधिक महत्त्वाचं आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धा, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे षष्ठेश आहे. या काळातील गुरुदेवांच्या स्थितीमुळे कदाचित तुम्हाला थोडं सुस्त वाटेल. शारीरिकरित्या कार्य करण्याची इच्छा कमी होईल, परंतु मन प्रबळ असेल. माणसाचं मन प्रबळ असलं की तो कुठेही यशस्वी होतो. त्यामुळे व्यायाम करून थोडंसं आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. कर्जाची अत्यंत आवश्यकता असेल तरच त्याचा विचार करा, अन्यथा त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य असतं. स्पर्धेत यश मिळवण्याची संधी आहे, मात्र परिश्रमाला पर्याय नाही, म्हणून या काळात जास्तीत जास्त परिश्रम करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या जातकांपेक्षा व्यावसायिक कर्क जातकांसाठी हा काळ अधिक सकारात्मक म्हणता येईल. खूप चमकदार यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. मात्र ऑफिसमध्ये काही गोष्टी गुपित ठेवणं कधीही योग्य असतं. बोलण्यापेक्षा आपलं कार्य साध्य करणं हे तुमच्यासाठी अधिक महत्त्वाचं राहील. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात अनेक ग्रह एकत्र आलेले आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. एखादी जुनी इच्छा या काळात पूर्ण होऊ शकते. डोळे उघडे ठेवा आणि मन सकारात्मक ठेवा, जेणेकरून एखादी संधी हाताशी आली तर तुम्ही तिचा पूर्ण उपयोग करून घेऊ शकाल. याशिवाय भाग्येश लाभात असणं हा देखील एक मोठा शुभसंकेत म्हणता येईल. धनेश आणि लाभेश हे दोन्ही महत्त्वपूर्ण ग्रह उच्चीचे असणं हा देखील एक मोठा शुभसंकेत म्हणता येईल. किंबहुना यापेक्षा अधिक शुभसंकेत दुसरे असू शकत नाही. विशेष बाब म्हणजे दोन्ही त्रिकोणाचे स्वामी एकमेकांशी लाभयोग करीत आहेत. तुमच्या पंचमेशासह अनेक ग्रह त्रिकोण योग करीत आहेत. जेव्हा शुभ ग्रहांचे त्रिकोण योग असतात, लाभयोग असतात, तेव्हा प्रगती ही नक्कीच होत असते, जी तुमची या काळात होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्मस्थानात रविदेव म्हणजे तुमचे धनेश उच्चीचे झाले आहेत, जे अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. योग्य कर्म करा, त्यातून तुम्हाला भरभरून धन प्राप्त होईल असं ते तुम्हाला सूचित करीत आहे. म्हणून या काळात तुम्ही आपलं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करायला हवं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. त्यानंतर ते व्ययस्थानात प्रवेश करतील. गुरुदेव जाता जाता तुमच्या अनेक इच्छा पूर्ण करणार आहेत. या महिन्यात चौदा मे रोजी गुरुदेव राशी परिवर्तन करणार आहे. त्याच्या आधी तुमच्या राहिलेल्या इच्छा पूर्ण करणं, राहिलेली महत्त्वाची कामं पूर्ण करणं असे शुभ प्रभाव ते तुम्हाला देतील. अर्थात त्यासाठी आवश्यक असलेले परिश्रम तुम्हाला करायचे आहे. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा, जेणेकरून तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या काळात खर्चाचे अनेक योग निर्माण होत आहे. म्हणून खर्चाचं योग्य नियोजन करा. सर्व गणितं बरोबर बसवा, लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे. कितीही पैसा कमवला तरी जोपर्यंत आपण जमा खर्च बरोबर ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला पैशाचं योग्य नियोजन करता येत नाही. याशिवाय प्रवासाचे देखील अनेक योग या काळात तुमच्यासाठी आहेत. काही जातकांसाठी परदेशात जाण्याचे देखील योग आहे. म्हणून आवश्यक ती सर्व कागदपत्र, पासपोर्ट सज्ज ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी पाच, पंधरा आणि चोवीस हे दिवस शुभ आहे. म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर तीन, बारा आणि बावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टीची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्याचा विचार केला असता ज्या कर्क जातकांनी सोमवारी तांदूळ आणि दूध दान करायला हवं, त्यामुळे पत्रिकेतील चंद्र बलवान होतो. त्यासाठी आपल्या शक्तीनुसार आणि भक्तीनुसार सोमवारी तांदूळ आणि दूध दान करा. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करायला हवे.
अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी राहू परिवर्तन कसं राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.